नमस्कार मंडळी, shree swami samarth. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा, उद्या आहे बावीस फेब्रुवारी आणि उद्या आहे गुरुपुष्यामृत योग. ज्या वेळेस पुष्य नक्षत्र गुरुवारी येते तेव्हा गुरुपुष्यामृत योग येत असतो आणि बघा हा योग खूप कमी वेळा येत असतो आणि हा दिवस खूप महत्त्वाचाही मानला जातो. बघा मंडळी, या दिवशी सोनं, घर, जमीन खरेदी करणं हे खूप चांगलं असतं. त्याचबरोबर या दिवशी आपण खूप सारे उपाय देखील करत असतो. बघा, असाच एक अतिशय प्रभावशाली उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, आपल्याला काही ठिकाणी सा स्वस्तिक काढायचे आहेत आणि एक दिवा आपल्याला लावायचा आहे. बघा मंडळी, यामुळे सात पिढ्याचे दारिद्र्य नष्ट होणार आहे, घरात अखंड लक्ष्मी नांदणार आहे आणि आपल्या घराची प्रगती होणार आहे. तर काय आहे हा उपाय हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, हा उपाय घरात का करावा? तर बघा, पुष्य नक्षत्रावर माता लक्ष्मीचा जन्म झाला होता आणि या दिवशी जागृत अवस्थेमध्ये माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि ज्या घरामध्ये माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी सेवा उपाय केले जातात त्याच घरामध्ये माता लक्ष्मी प्रसन्न मनाने आणि अखंड वास करत असते. त्याचबरोबर बघा, या दिवशी भगवान विष्णू आणि भगवान कुबेरांची देखील सेवा केली जाते. तर बघा, आता काय उपाय करायचा आहे हे जा बघूया. बघा, सर्वात अगोदर या दिवशी म्हणजे गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळी करायची आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर आपला मुख्य दरवाजा आहे तो आपल्याला स्वच्छ करायचा आहे. स्वच्छ करायचा, आपला उंबरा देखील आपल्याला स्वच्छ करायचा आहे. आणि बघा, आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. आता स्वस्तिक कसं काढायचं? अतिशय छान प्रकारे आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि स्वस्तिकच्या मध्ये दोन चार टिंब आपल्याला द्यायचे आहेत आणि दोन्ही बाजूला दोन दोन रेषाही आपल्याला ओढायच्या आहेत. अशा प्रकारे व्यवस्थित आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. आणि आता स्वस्तिक काढताना आपल्याला स्वस्तिक कशाने काढायचं? तर बघा, हळद कुंकू एकत्र करायचं आहे आणि त्यामध्ये तूप टाकायचं आहे. आणि एरवी आपण बघा पाणी टाकतो किंवा गोमूत्र टाकून आपण स्वस्तिक काढत असतो, <coughs> पण हे जे स्वस्तिक आहे गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी तूप टाकलं जातं, हळद कुंकू एकत्र करून त्यामध्ये तूप टाकून आणि स्वस्तिक काढलं जातं. तर असं आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. त्याच्यानंतर दुसरं स्वस्तिक काढायचं आहे. आपला जो मुख्य दरवाजा आहे, मुख्य दरवाजाच्या उजव्या आणि डाव्या दोन्हीही बाजूला आपल्याला दोन स्वस्तिक काढायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला चौथं स्वस्तिक काढायचं आहे आपल्या किचनमध्ये. आपला जो गॅस असतो, गॅसच्या समोरची जी भिंत आहे तिथे आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. हळद कुंकू तूप एकत्र करायचं आणि स्वस्तिक काढायचं आहे. यामुळे माता लक्ष्मी तर प्रसन्न होतेच, त्याचबरोबर अन्नपूर्णा माताही प्रसन्न होते. घरामध्ये अन्नधान्याची कमतरता भासत नसते आणि आपलं घरातील अन्न वायाही जात नसतं. त्यामुळे आपल्याला किचनमध्ये एक स्वस्तिक काढायचं आहे. <clears throat> त्याच्यानंतर आपल्याला तिजोरी आपण जिथे पैसे ठेवतो, दागिने ठेवतो त्या ठिकाणी आपल्या आतल्या बाजूला आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. त्याच्यानंतर हळद कुंकू मिक्स करून आपल्याला हे त्याच प्रकारे हळद कुंकू मिक्स करायचं, तूप टाकायचं आणि तिथे आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे तुळशी वृंदावन. बघा, तुळस ही माता लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि तुळशीची पूजा करणे म्हणजे साक्षात माता लक्ष्मीची पूजा करणे असते. त्यामुळे आपल्याला तुळशीच्या जे वृंदावन आहे ती त्याच्यावर तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. जर तुमच्याकडे कुंडी असेल तर कुंडीवरही तुम्ही काढू शकता. त्याच्यानंतर <clears throat> शेव सातवं स्वस्तिक हे आपल्याला आपली आपलं जे देवघर आहे तर त्या देवघराच्या पाठीमागच्या बाजूला आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. बघा, अशा अशा प्रकारे आपल्याला सात स्वस्तिक काढायचे आहेत. आणि बघा, या ज्या सात जागा आहेत या लक्ष्मी मातेच्या जागा मानल्या जातात आपल्या घरातील, म्हणून आपल्याला या ठिकाणी या सात ठिकाणी आपल्याला स्वस्तिक काढायचे आहे. बघा, स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं, हे शुभ चिन्ह मानलं जातं आणि बघा त्यामुळे आपल्याला असं हे स्वस्तिक काढायचं आहे. आणि जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे प्रसन्नता असते, शुभ कार्य त्या ठिकाणी घडत असतात, घरामध्ये कटकटी भांडणं देखील या स्वस्तिकमुळे होत नसतात, म्हणून हे स्वस्तिक आपल्याला काढायचे आहे. आणि जिथे जिथे स्वस्तिक काढलं तिथे तिथे आपल्याला हळद कुंकू अक्षदा धूप दीप दाखवून आपल्याला पूजा देखील त्या प्रत्येक स्वस्तिकाची करायची आहे. त्याच्यानंतर बघा, आपल्याला एक दिवा लावायचा आहे. आता हा देखील उपाय अतिशय प्रभावी असा उपाय आहे. यामुळे हा उपाय केल्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करते, स्थिर राहत असते आपल्या घरामध्ये लक्ष्मी, म्हणून हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर बघा, यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक छोटी प्लेट घ्या किंवा ताट घ्या, ताम्हण घ्या, तुम्ही काहीही घेऊ शकता. त्याच्यावर आपल्याला हळद कुंकू तूप आपण जे मिक्स केलेलं आहे त्यानेच आपल्याला स्वस्तिक काढायचे आहे. स्वस्तिक काढल्याच्या नंतर त्यावर आपल्याला मूठभर तांदूळ टाकायचे आहेत. तांदूळ टाकायचे आणि आपल्याला त्याच्यावर त्या तांदळावर आपल्याला एक दिवा लावायचा आहे. आता दिवा तुम्ही कुठलाही घेऊ शकता, फक्त मोठा दिवा घ्यायचा आहे, जेणेकरून बघा आपल्याला हा जो पुष्य नक्षत्राचा योग आहे या योगामध्ये पूर्ण वेळ आपल्याला हा दिवा आपल्याला चालू ठेवायचा आहे. या वेळामध्ये अखंड हा दिवा आपल्याला चालू ठेवायचा आहे. बघा, पुष्य नक्षत्राचा योग कधी सुरू होतोय तर गुरुवारी सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी संपणार आहे. म्हणजे सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटालाच किंवा पावणे सात पर्यंत तरी आपल्याला हा दिवा आपल्याला लावायचा आहे आणि संध्याकाळी चार त्रेचाळीस म्हणजे पाच वाजेपर्यंत तरी हा दिवा आपला प्रज्वलित राहिलाच पाहिजे. तर काय करायचं, त्यामुळे मोठा दिवा घ्या, कुठलाही घ्या, मोठा घ्या. तर त्या दिवा दिव्यामध्ये आपल्याला वात टाकायची आहे. तर ती वात तुम्हाला कलाव्याची वात लावायची आहे. जर तुमच्याकडे कलाव्याची वात नसेल तर दोन वातीची एक वात करायची, त्याला थोडेसं हळद कुंकू लावायचं, रंगीत करायचं आणि ती वात त्यामध्ये घालायची आहे. आणि बघा, तर त्यामध्ये आपल्याला तूपच टाकायचं आहे, शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे. जर नसेल तर तुम्ही तेलसुद्धा टाकू शकता, पण तेलामध्ये थोडीशी हळद टाका.
पण शक्यतो तुपाचाच दिवा लावण्याचा प्रयत्न करा. आणि बघा आता हा दिवा लावायचा आणि या दिव्यामध्ये आपल्याला सात अखंड अक्षदा टाकायच्या आहेत आणि दोन वेलची, दोन लवंगा टाकायच्या आहेत. तर असा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा. त्या दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, फूल व्हायचं आहे आणि त्याच्यानंतर त्या दिव्यासमोर बसून आपल्याला श्रीसूक्ताचं पठण करायचं आहे. बघा तुम्हाला शक्य झालं तुम्ही सोळा वेळेस करा, नाही शक्य झालं एक वेळेस तरी करा. आणि माता लक्ष्मीचा जो कुठला मंत्र तुम्हाला येतो तो मंत्र तुम्हाला तिथे पठण करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हा दिवा लावायचा आहे. बघा बघा असा दिवा लावल्याने माता लक्ष्मी तुमच्यावर अतिशय प्रसन्न होईल आणि घरामध्ये अखंड वास करेल. तुमच्या घरातील दारिद्र्य, गरिबी, आजारपण सर्व काही नष्ट होईल. आणि बघा त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी हा दिवा आपल्याला उचलायचा आहे. त्या दिवशी गुरुवारी दिवसभर तिथे तो दिवा तसाच ठेवा आणि शुक्रवारी सकाळी तुम्ही हा दिवा उचलायचा आहे. तो दिवा धुवून परत वापरू शकता. ती वेलची वगैरे आहे ती निर्माल्यात टाकून द्या आणि ज्या तांदूळ आहेत ते पक्ष्यांना घालून द्या. बघा अशा प्रकारे आपल्याला हा दिवा लावायचा आहे. या दिवशी माता लक्ष्मी घरात प्रवेश करत असते आणि अशी सेवा पाहिल्यावर ती आपल्या घरामध्ये अतिशय प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये स्थिर राहत असते. तर हा होता छोटासा उपाय जो मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.